आमदार संतोष बांगर यांच्या काळ्या पैशाची चौकशी करा, उद्धव ठाकरे शिवसेनेची जिल्हाधिकारी एस पीकडे मागणी. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांना मतदारसंघात वाटप करण्यात येत असलेल्या काळ्या पैशाची चौकशी करण्याची मागणी शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने मंगळवारी जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनात नमूद केले की आता आगामी काळात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर कळमनुरी मतदारसंघात आमदार संतोष बांगर यांच्याकडून मोठ्या प्रमाणात महिलांना पैशाचे वाटप केले जात असल्याचा आरोप करून लाखो रुपये वाटप केले जात असून हा पैसा जिल्ह्यात चालवणाऱ्या अवैध धंद्यातून येत आहे. यामध्ये अवैध नकली दारू विक्री, वाळू, गुटखा, जुगार अड्डे, मटका आदी धंद्यातून पैसा येत असून लाखो रुपयांचे वाटप केले जात आहे. या माध्यमातून मतदारांना प्रलोभन देण्याचे काम सुरू आहे. या प्रकाराची चौकशी करून अवैध वाटप बंद करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. आता काळा पैसा प्रकरणी जिल्हा प्रशासन कार्यनिर्णय घेत याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. यावेळी जिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, बाळासाहेब मगर, डॉक्टर रमेश मस्के, अजित मगर, उद्धवराव गायकवाड, अब्दुल पठाण, शंकर घुगे, परमेश्वर मांडगे, सखाराम उबाळे, भानुदास जाधव, बाबाराव सावळे, रुपेश सूर्यवंशी, साई सावंत, प्रवीण गव्हाळे आदींची उपस्थिती होती. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक.